सर्वप्रथम सर्वांना जय श्रीकृष्ण, राधे राधे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पेरू बागेची कटाई ही कशा पद्धतीने करावी आणि कोणत्या टायमिंगवरती करावी या मुद्द्याला अनुसरून आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तरी एक गोष्ट मार्मिकतेनं लक्षात घ्यायला पाहिजे, पेरू बागेची कटाई नेमकी का करावी, कशामुळे करावी, केव्हा करावी किंवा मग कशा पद्धतीने करावी, त्याची छाटणी कोणत्या ऋतूमध्ये व्हायला पाहिजे, कधी कधी व्हायला पाहिजे आणि मूळ उद्देश म्हणजे नेमकी छाटणी का करावी हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या अशा बऱ्याचशा गोष्टीवरती आज आपण सविस्तर अशा प्रखर भाषेमध्ये आणि स्पष्ट विचारांमध्ये सविस्तर अशा पद्धतीची चर्चा करणार आहोत. त्याबरोबरच प्रॅक्टिकली आपण पाहणार आहोत की पेरू बागेची छाटणी ही कशा पद्धतीने करावी. तर या तुम्हाला दाखवतो. थोडक्यात जर पाहायचं झालं तर हे झाड आहे आणि सर्वप्रथम ज्यावेळेस फळबागेच्या दृष्टीने असे पेरूंचे झाड लावलेले राहतात, सातत्यपूर्वक ज्या ज्या वेळेस त्यांची कटाई होते किंवा छाटणी होते त्या त्यावेळेस परत नव्याने उत्साहाने आणि जोमाने त्याची प्रत्येक ठिकाणावरून त्याला फांद्या लागतात. त्या कशा पद्धतीने लागतात, त्याच्यावरती कोणती प्रक्रिया होते आणि ती कशा पद्धतीने होते हे सर्व आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. सर्वप्रथम तुम्ही बघू शकताय, हे बघा, हे एवढ्या लांबणीचा फाटा आहे थोडक्यात, बरोबर. एक गोष्ट लक्षात घ्या, एवढ्या लांबणीचा फाटा काय कामाचा? फळधारणेच्या जर दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर एवढ्या लांबणीचा फाटा सध्या तरी कोणत्याही कामाचा नसावा. कारण काय राहतं, अनावश्यक फांदे याची वाढ झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा काहीही फायदा न होता उलट जेणेकरून अशा जर फांद्या वाढल्या तर जे अन्नद्रव्ये शोषण करतात वनस्पती, फळझाड, अनावश्यक फांद्या वाढल्यानंतर किंवा कामाव्यतिरिक्त फांद्या वाढल्यानंतर पूर्ण जे काही अन्नद्रव्य शोषण करतं झाड ते पूर्णतः त्या फांद्याला सप्लाय होतं आणि झाडाची म्हणा किंवा मग फांद्यांची म्हणा ज्या पद्धतीनं बांधणी, छाटणी, रचना व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. आता आपण कटाई का करतो? कटाई करण्याचा मूळ उद्देश म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या. आता आपल्याला पेरू लावायचा आहे, समजा पेरू या ठिकाणी पाहिजे आपल्याला, ठीक आहे. जर या ठिकाणीच पेरू लावायचा असेल, हे बघा लक्षात घ्या, हे दुबळक आहे, हे दुबळक आहे, ह्या दोन्ही दुबळक्यापासून जर पेरू आपल्याला एवढ्या अंतरावरती लावायचा आहे, जर एवढ्या अंतरावरती लावायचा असेल तर एवढी मोठी फांदी कोणत्या कामाची नाही का? म्हणून सुरुवातीला आपण इथं कट मारून घेऊयात. आता कट आपण हे मारून घेतल्यानंतर जी काही छाटणी आहे, एक फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक मोठा पेरू दाखवतो. इथे पेरू आहे बघा, हां, तर हा पेरू बघा, समजा अनावश्यक फांद्या जर का कटाई केल्या वेळेवरती तर हे पेरू बघा, ह्या पेरूची फिनिशिंग बघा आणि याच्या पुढे फांदी आहे का लक्षात घ्या. एक गोष्ट ऑब्झर्वेशन करा, याच्या पुढे फांदी नाही आहे, लांब फांदी प्रसार झालेला नाही. म्हणजे जे काही अन्नद्रव्ये त्याच्यामध्ये मग मुख्य अन्नद्रव्य म्हणजे 3 आहेत आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये 16 आहेत. तर त्याबरोबरच याच्या पुढे जर का लांबलचक फांदी असती तर साहजिकच फळाला कमी परंतु वाढीसाठी जास्त झाडाला मेहनत घ्यावी लागली असती आणि फळ फार काही पोचलं नसतं. म्हणजे फळांची संख्या जर मोठी झालीच नाही तर बाजारभाव कशा पद्धतीने भेटन नाही का, अशाही सर्व गोष्टी आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे बघा, हे दुबळक आहे आणि या दुबळक्यापासून एक टूथभर किंवा इतभर अंतरावरतीच आपण का कटाई करतोय? एक टूथभर करा किंवा इतभर एक वितीच्या आकाराने तुम्ही कटाई करू शकता नाही का. हां, तर तुम्हाला साहजिकच एक प्रश्न पडू शकतोय की नेमकं आपण असं काय याच्या पाठीमागं शास्त्रीय कारण आहे की आपण एवढी मोठी फांदी आहे, फॉर एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला मी, ठीक आहे. आता एवढी मोठी फांदी आहे की मी का बरं कट केली असावी, साहजिक आहे का नाही? कारण की अगोदर झाडाला वाढायला खूप मेहनत घ्यावी लागते आणि झाड वाढल्यानंतर पण आपण वारंवार ते ना कटाई करतोय का बरं? चला ते पण दाखवतो तुम्हाला. तुमचा प्रश्न, प्रत्येक प्रश्नाचं निरासन व्हावं त्यावेळेस प्रश्न पडतो ना, त्या प्रश्नाला अर्थ राहतो. ही गोष्ट लक्षात घ्या. ह्या फांदीला इथं पेरू लागलेला आहे आणि इथून पुढे जर का अनावश्यक एवढा मोठा फांद्या जर वाढल्या तर तुम्ही साहजिकच लक्षात घ्यायला पाहिजे की जे झाडाला मुख्य अन्नद्रव्य पोहोचायला पाहिजे ते कमी पोहोचणार आणि पुढे फांदी वाढण्यासाठी जास्त जाणार नाही का. याच कारणामुळं आपल्याला इथं कट करावं लागते. बरं ठीक आहे, हे फळांच्या दृष्टीने झालं. आणि दुबळक्यापासून किंवा ज्या ठिकाणी नवीन फांदी फुटलेली आहे त्याच्यानंतरच आपण नेमकी एका वितीच्या आकारानेच का बरं कट करावी? चला, हे एकच झाड राहिलं होतं आपल्या फळबागेमध्ये आणि त्याच्यावरती आपण आज व्हिडिओ बनवतोय. एक फॉर एक्झाम्पल डेमोसाठी दाखवतो. या इकडं मुळामध्ये एवढ्या अंतरावरतीच आपण का बरं नेमकं कटाई करतोय याचं कारण दाखवतो. या इकडं, ते मगाशी जे झाड आपण पाहिलं ते एकच झाड फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी ठेवलं होतं आणि पूर्ण बागेची आपल्या सविस्तर पद्धतीने छाटणी झाली आहे. पूर्ण भाग मी छटाई करून घेतलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की कशामुळे नेमकं आपण कटाई केली आणि एका एका इतीच्याच आकारानं का बरं कटाई करतोय, एक लक्षात घ्या. ही पण हे हे झाड आहे, ह्या झाडाचं आपण एक 8 दिवसापूर्वी छाटणी केली होती नाही का. तुम्ही बारकाईने बघू शकताय, हे बघा, हे दुबळक आहे आणि या दुबळक्यापासून एक टुचीच्या किंवा इतीच्या अंतराने आपण छाटणी केली आहे प्रत्येक ठिकाणी. ठीक आहे. आता एका विंतीच्या अंतरानं का छाटणी करावी याच्या पाठीमागाचं कारण दाखवतो मी. एक लक्षात घ्या, हे दुबळक आहे नाही का, हे दुबळक आहे आणि या दुबळक्यापासून दोन फांद्या फोडल्यात आणि दोन्ही फाट्याला आपण एका इंतीच्या आकारानं किंवा टुचीच्या आकारानं कटाई केली आहे. तर हे बघा, जशी कटाई झाली ज्या ज्या ठिकाणी त्याला डोळे निघतात त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणाहून 2 2 3 3 2 2 3 3 असे नवीन फांद्या निर्माण होण्यासाठी एक सवलत उपलब्ध झालेली आहे आणि त्या पद्धतीने एका फांदीवरचे 4 4 5 5 असे फाटे नवीन निर्माण झाले आहेत. तर तुम्ही नक्कीच लक्षात घ्या, जर एवढा फाटे निर्माण होत असतील बरं का, आणि फळधारणेच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे. आता फॉर एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला, आपण कटाई केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी कटाई केली त्या कटाईला नंतर फाटे फुटलेत आणि ते फाटे फुटल्यानंतर कशा पद्धतीने कळी लागतील, त्या कळीच्या माध्यमातून पेरू लागतात, या दाखवतो. जे आपण कटाई केली होती आणि हे त्याला नवीन बहार फुटलाय नाही का. आता हा फुटल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, ही कळी बघा, ही ही हे बघा, ही एक कळी आहे आणि ही एक कळी आहे, अशा पद्धतीने दोन कळ्या, म्हणजे एका एका जी जी नवीन फांदी फुटते त्या प्रत्येक नवीन फांदीवरती 2 2 कळ्या निघतात. हे एक गणित आहे. आणि त्यानं काय होते, एका फांदीला जर आपण कट केल्यानंतर 5 5 नवीन फांद्या निर्माण होणार असतील तर त्या प्रत्येक फांदीला 2 2 एक लमसम दोनच धरा, 2 2 कळ्या लागतात आणि कळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पेरू लागतो. तर चला अजून आपण कसं आहे, शेवटी मला डेमो दाखवायचा होता, मी डेमो दाखवला, पेरू पण दाखवू शकतो नाही का. हे का, हे पेरू आहे, अशा पद्धतीने आपण दाखवू शकतो सर्व गोष्टी. आणि विशेष म्हणजे जे आपला मूळ उद्देश होता की छाटणी का करावी, कशा पद्धतीने करावी आणि छाटणी केल्यानंतर खरोखर कशा पद्धतीने फुटवे फुटतात, किती अंतराने फुटतात आणि पेरू कशा पद्धतीने लागतात, तर कळीसहित मी डेमोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तर ही आजच्या व्हिडिओ पुरतं ठीक आहे. फवारणी असन, खत असन, बाकी पाणी व्यवस्थापन असन, तण व्यवस्थापन असन, सर्व गोष्टी यांचा सविस्तर पद्धतीने अभ्यास करून फळबागेकडे विशेषतः लक्ष देणं फार काळाची गरज आहे. त्याचबरोबर अजून काही मला नवनवीन गोष्टी शिकण्याच्या माध्यमातून मी प्रयत्न करीन आणि ज्या ज्या पद्धतीने मी प्रयत्न करतोय त्या त्या पद्धतीने मला जेवढं काही ज्ञान अवगत होण्याचा प्रयत्न होतो, नक्कीच त्या सर्व गोष्टी मी सविस्तर पद्धतीने अख्खे अख्खे म्हणजे मनमोकळ्या पद्धतीने आपल्या गप्पा असतात त्याच पद्धतीनं आजचा व्हिडिओ हा पेरू कटाईच्या संदर्भामध्ये आपण करून घेतला आहे. आणि इथून पुढे पण फळबागेच्या संदर्भात असेल किंवा अदरही कोणत्या गोष्टीच्या संदर्भात असेल, प्रखर भाषेमध्ये स्पष्ट स्वरूपामध्ये आपण मांडणी पद्धतीने करूयात. तोपर्यंत चला, हसत राहा, खेळत राहा, काळजी घेत राहा.